Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
वसमत येथील बौद्धवाडा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
यावेळी माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, आमदार राजूभैया नवघरे, अब्दुल हाफिज अब्दुल रेहमान, अलीमभाई, अंबादास मामा भोसले, तसेच यशवंतराव उबारे, भास्कर गवळी, गौतम दातार, बाबूराव कांबळे, लखन गवळी, संजय खंदारे, बंडू सोनुले, शरद दातार, त्याचप्रमाणे वसमत शहर पोलीस स्टेशनचे कुंदन कुमार वाघमारे, पी I doctor Babasaheb Ambedkar यांच्या मिरवणुकीत चोख बंदोबस्त ठेवल्याबद्दल त्यांचे आभार मानून कौतुक करण्यात आले.
दोनच व्यक्तींना जगभर ओळखल्या जातं, एक महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या महामानवाने समाजासाठी जे कार्य केलंय त्यांचा कायम उल्लेख सर्व स्तरातील सर्व समाजातील लोक करतात. राज्यघटना अशा प्रकारची दिली आहे की या राज्यघटनेमध्ये सर्व नागरिक समता, बंधुता नांदवू शकतात. तिचा उपयोग केवळ एका विशिष्ट वर्गासाठी नाही तर सगळ्या भारतीय नागरिकांसाठी होतो. आता मला जरी तुम्ही मंत्री म्हणले असले, चेअरमन म्हणले असले, काय असेल तर मी तुमच्या सगळ्याचा शेजारी आहे. येता जाताचा रस्ता आहे. जुनी सगळी मंडळी मला ओळखते, नव्या मुलांना कदाचित आहेत नाहीत, फार ओळख करून देण्याची गरज नाही. हं?
प्रतिनिधी नंदू परदेशी, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.